पुढचं आयुष्य पहिल्यांदा सुरक्षित करून घेऊया आणि जो राहिलेला लाभ आहे, जे 10% कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये जे मला द्यावं लागतंय ते न देण्यासाठी मला इथून पुढंच्या कालावधीमध्ये ठोसपणे शासन स्तरावर संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करून आपल्याला हे अंशदान थांबवण्यासाठी आपल्याला पुढं वाटचाल करता येईल. परंतु जे हातातोंडाशी आलंय ते अधिक ताठरता न ठेवता पहिल्यांदा प्राप्त करून घ्यावं अशा पद्धतीचा निर्णय माझ्यासह माझे जे काही सुकाणू समिती सदस्य आहेत आणि जे काही आपले सरकारी कर्मचारी शिक्षक आहेत अशा बहुतांश लोकांना असं वाटतं. मित्रांनो, मार्च 2023ला आपण 7 दिवसांचा संप केला. हा संप एकदम अचानक मागं घेतला. हा जर संप मागं घेतला नसता तर जुनी पेन्शन मिळालीच होती अशा पद्धतीच्या माहित्या काही जणांनी प्रत्यक्षात देण्याचा प्रयत्न केलेला. मित्रांनो, राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एकंदरीत परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये या 7 दिवसांच्या संपाच्या माध्यमातून सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे अडचणी होतात. परंतु याच 7 दिवसांच्या संपामधून जे राज्य सरकार पेन्शनचं नाव काढल्यानंतर एकदम मागं हटायची भूमिका घेत होतं, जर पेन्शन दिली तर राज्य सरकारला केवळ पेन्शन आणि पगार ही दोनच कामं करावी लागतील आणि सरकार एकदम आर्थिक अडचणीत येईल अशा पद्धतीची भूमिका जे सरकार घेत होतं त्या सरकारला पेन्शनचा पुनर्विचार करण्यासाठी याच 7 दिवसांच्या संपानं भाग पाडलं, हेही नसे थोडके. त्यामुळे सरकारनं पेन्शनच्या विषयाची जी नकारात्मकता सोडून सकारात्मकतेच्या दिशेनं जे पाऊल टाकलेलं आहे, शासनाच्या समन्वय समितीच्या बरोबर ज्या काही सकारात्मक बैठका होत आहेत आणि लांबत चालल्याच्या संपामुळं 5 दिवसांच्या संपामध्ये मधील 5व्या दिवशीपासून कर्मचाऱ्यांच्या मध्ये जी काही एक संपाविषयी एक चलबिचल निर्माण झाली होती कर्मचाऱ्यांनी शिक्षकांच्यामध्ये आणि केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी पक्ष संपावर विरुद्ध सुरू झालेली न्यायालयीन प्रक्रिया संप अधिक ताणण्यापेक्षा अधिकच साध्य होण्याची सध्याची अल्पशक्यता आणि बिघडू शकणारा संवाद या सर्व गोष्टींचा विचार करून आपण संप संस्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयावेळी जे उपस्थित होते, जे माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चेच्या दरम्यानही उपस्थित होते, त्यांनी यावेळेस मात्र हा संप थांबवण्यासाठी बिलकुल विरोध केला नाही, परंतु ते बाहेर येऊन मीडियासमोर मात्र या संप जो माघारी घेतला त्या माघारी घेतल्याची जी काही प्रक्रिया, या प्रक्रियेच्या विरोधात ते बोलायला लागले. मात्र मित्रांनो, आपण हे समजून घेतलं पाहिजे, हाच 7 दिवसांचा संप आपल्याला 100% अंशदान जे कॉन्ट्रीब्युशन आपण जे 10% म्हणतो तो ते वगळता इतर सर्व लाभ देण्यासाठी कारणीभूत ठरला आहे आणि याच संपानं आपल्याला ही कवाड उघडून दिली हे आपण विसरता कामा नये. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समिती यांनी जुन्या पेन्शनचा मुद्दा सोडून दिलाय का अशा पद्धतीची एक टीका करण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, मी स्पष्ट करू इच्छितो, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधल्या सर्व लाभांची पेन्शन योजना जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ही मागणी कदापिही मागं घेतली जाणार नाही, हे मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो. परंतु एक एक लाभ आपण पदरात पाडून घेऊ. ताटर भूमिका घेण्यापेक्षा शिक्षकांनी आपल्या कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ न देता आपण त्याचबरोबर राजकीय व्यक्तींना मंचावर स्थान देऊन आपल्या पेन्शनचा राजकारण होऊ न देता आपल्याला ही पेन्शन मिळवायची. आणि म्हणून मित्रांनो, 14 डिसेंबर 2023 रोजीच्या संपावेळी आपल्यातल्या काही संघटनांनी संपामध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आणि काहीतरी एक वेगळ्या प्रकारचे आंदोलनं करण्याचा प्रयत्न केला. असो, तरीही जे सोबत होते त्यांना बरोबर घेऊन आपण हा संप यशस्वी केला आणि याच संपाच्या माध्यमातून राज्य सरकारनं पेन्शनच्या बाबतीमधली अधिकृत घोषणा, ज्याला वैधानिक स्वरूप आहे, अशी अधिकृत घोषणा याच विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी केली, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणूनच मध्यवर्ती संघटनेला, समन्वय समितीला चुकीचा ठरवायचं असा प्रयत्न जो केला जातो, कर्मचाऱ्यांनी शिक्षकांच्या मनामधून संघटनेला, मध्यवर्ती संघटनेला, समन्वय समितीला उतरवण्याचा जो प्रयत्न केला जातोय, या मित्रांना मला सांगायचं, मित्रांनो, ज्यांनी असं म्हटलं की ज्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशन होणारच नाही, किंबहुना ज्यांनी ही घोषणा केली ते अपात्र ठरतील, अशा पद्धतीच्या वल्गना ज्या आपल्या या सहकारी मित्रांनी, जे टीका करणाऱ्या सहकारी मित्रांनी केल्या, त्यांना मी सांगू इच्छितो की अर्थसंकल्पीय अधिवेशनही झालं आणि त्या अधिवेशनामध्ये 1 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्र्यांनी पेन्शनची घोषणा पण केली. हा इतिहास फारसा लांबचा नाही. आणि म्हणूनच कर्मचारी शिक्षकांना वस्तुस्थितीपासून भटकत ठेवत एक एक लाभ वगळता इतर लाभ प्राप्त होत असलेल्या जे आपल्याला यश मिळतंय ते यशाचं श्रेय आपल्याला घेता येणार नाही, त्याच्यामध्ये आपल्याला कुठंतरी स्थान असावं, यासाठी केवळ 10% जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते बंद झालं नाही, यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचं लक्ष विचलित करून त्यांना या 10% कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये आणि पेन्शनच्या नावाच्या बाबतीमध्ये चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करून एक नकारात्मकता आणण्याचा प्रयत्न केला जातोय आणि घेतली तर जुनी पेन्शनच घेईन, अन्यथा काहीच लाभ घ्यायचा नाही, अशा पद्धतीचं भावनिक आवाहन केलं जात आहे आणि कर्मचारी शिक्षकांच्यामध्ये एक मनभेद करण्याचा प्रयत्न करून ह्या ज्या क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. मित्रांनो, आपण या वेळीच रोखणं गरजेचं. बरं, यातून फायदा काय? येत्या विधानसभाच्या निवडणुकापूर्वी सर्व लाभांची 1982ची पेन्शन योजना मिळवण्यासाठी यांच्याकडे कुठलं ठोस नियोजन आहे का? कुठला संप करण्याची इच्छा आहे का?
बरं, तर ते जर असतं तर ते अद्यापपर्यंत कधी बाहेर आलं आहे का? मग आपण काय पुढच्या पंचवार्षिक योजनेची वाट बघायची का पेन्शन योजनेसाठी? म्हणून मला असं वाटतं आजवरच्या संप आंदोलनामुळं जे लाभ प्राप्त होण्याची शक्यता आता आपल्याला निर्माण झालेली आहे, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा विचार करावा लागेल, निर्णय घ्यावा लागेल आणि ठरवावा लागेल. मध्यवर्ती संघटना असो, समन्वय समितीच्या घटक संघटना असो, या सदस्य कर्मचाऱ्यांनी आता ठरवलेलं आहे की 29 ऑगस्ट 2024 पासून जे लाभ आपल्याला मिळण्याची जी घोषणा.